मिळाली याकरता मी माझे जुने मित्र प्रवीण बुलाख, आमचे ठाणेकर आदरणीय शरददादा आणि सहकार भारतीचे मनापासून आभार मानतो. सुरुवातीलाच खरं तर पत्रकारांना एक बरं असतं बरं का, म्हणजे ते साहित्यावर पण बोलू शकतात, ते अर्थकारणावर पण बोलू शकतात, राजकारणावर तर बोलतातच, आणि कुठलाच विषय त्याज्य नाही. पण काही वेळेला असंही वाटतं की खरंच याच्यातल्या कुठल्या विषयातले तज्ज्ञ असतात पत्रकार. जोपर्यंत टीव्ही स्क्रीनवर असतात तोपर्यंत पत्रकार सर्व विषयातले तज्ज्ञ असतात. याच्यातला मजेचा भाग जाऊ द्या, पण एक पत्रकार या नात्यानं गेल्या काही वर्षातला अनुभव जो काही माझ्या गाठीला आहे त्यातनं काही गोष्टी मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला या सगळ्या आयोजकांचे, सहकार भारतीचे एका गोष्टीकरता आभार मानायचे. साधारणपणे मीडियामध्ये काम करणारा माणूस कोणीतरी बातम्यांशी संबंधित आहे, टीव्हीवर दिसतो असं म्हटलं की खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मनात असतात, किंवा ते प्रश्न बाजूला ठेवून, म्हणजे त्याच्यातले काही प्रश्न नंतर तुम्हाला विचारायची संधी मिळणार आहे, पण आज सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना आणि संस्थांना असं वाटलं की हे समाज माध्यम कसं बदलतंय, त्याचा आपल्याशी काय संबंध आहे, आपण त्याच्याकडे कसं पाहिलं पाहिजे, त्याचा आपल्यावर काय परिणाम होतो, याचा तुम्ही या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या समोर गांभीर्याने विचार करताय, त्याच्यावर चर्चा करताय, तर ही फार चांगली गोष्ट आहे. अन्यथा अनेकदा पत्रकार हे फक्त आकर्षणाचं केंद्र असतात, राजकारणातल्या गॉसिपची चर्चा करण्याचं केंद्र असतात. तर सोशल मीडिया मीडिया हा आता जसा हा तुमचा माझा बॉडी पार्ट झालाय ना, तर तसा सोशल मीडिया आणि मीडिया पण आता आपल्या आयुष्याचा एक अपरिहार्य भाग झालेला आहे. सहकार हा काही माझा खूप अभ्यासाचा विषय नाही, पण मी वेळोवेळी काही ना काहीतरी वाचण्याचा प्रयत्न केला आहे. मी असं म्हणेन की कोणी एकेकाळी म्हणजे शतकांच्या पूर्वी पण सहकार अस्तित्वात होता, वेगळ्या प्रकारचा होता. काळानुरूप त्याचं स्वरूप बदलत गेलं, त्याला चळवळीचं रूप आलं आणि महाराष्ट्रात आपण स्वातंत्र्योत्तर काळातला विचार केला तर महाराष्ट्रात देशातला सहकार रुजला, वाढला, त्याने मोठं रूप धारण केलं ते महाराष्ट्रापासून. पण सहकारात खूप बदल होत गेले आणि तसेच मीडियात सुद्धा खूप बदल होत गेले. त्याच्याबद्दल मी एक पाच मिनिटात पटापट सांगतो.
कोणी एकेकाळी एका मोठ्या ट्रक एवढी एक ओबी व्हॅन, एक मोठा कॅमेरा, त्याच्याबरोबर एक चार ते पाच जणांचा स्टाफ, म्हणजे एक कॅमेरामन, एक अटेंडंट, स्टँड उचलायला एक रिपोर्टर, आणि मग तो रिपोर्टर आला की त्याचं फार कौतुक व्हायचं, कारण रिपोर्टर अगदी हाताच्या बोटावर मोजणे इतके असायचे. इथपासनं सुरू झालेला मीडिया आता इतका बदलला की आपल्याकडे पेनड्राईव्ह एवढ्या छोट्याशा दोन तीन मोडेमना लावलं तर सहज आपण जिथे बसलोय तिथून लाईव्ह करता येतं. तेही आता मागे गेलं. आता त्या मोडेमची पण गरज नाही उरली. आता या फक्त याच्यात एक लिंक पाठवल्यावरती ऑन केली की तुम्ही जगाशी जोडले जाता, सहज लाईव्ह करता येतं. इतका मीडिया प्रचंड बदलला आणि पुढच्या काही काळात हा सगळा मीडिया प्रचंड बदलणार आहे. इतका बदलणार आहे की आत्ता तुम्हाला बातम्या देणारा दिसणारा माणूस आणखीन एक दोन तीन वर्षात तुमच्यासमोर जिवंत माणूस बातम्या देताना नसेल, तर एक व्हर्च्युअल अँकर तुमच्यासमोर बातम्या देत असेल. असे काही प्रयोग महाराष्ट्रात, देशात सुरू झालेत आणि काही काळाने ते आणखीन वाढतील. कोणी एकेकाळी असं होतं की एक बातमी जेव्हा तालुका स्तरावरचा प्रतिनिधी लिहून पेपरच्या ऑफिसला पाठवायचा, ती कुरिअरने यायची, किंवा मीही ज्या वेळेला मीडियात आलो त्यावेळेला एक छोटीशी कॅसेट पुण्याहून किंवा शिर्डीहून कुरिअरने मुंबईला यायची. ती कॅसेट एक दिवसानंतर मिळायची किंवा काही वेळेला दोन दिवसानंतर मिळायची. आता चंद्रपूर, गडचिरोलीहून सुद्धा विदर्भातनं काही जण आलेले आहेत, दोन दिवसांनी कॅसेट मिळायची. त्याच्यानंतर त्याच्यातलं स्क्रिप्ट काय ते वाचलं जायचं, त्याच्या पुढे ते एडिट व्हायचं आणि बातमी चार दिवसानंतर, चंद्रपुरात घडलेली एखादी महत्वाची घटना चार पाच दिवसानंतर आपल्यापर्यंत पोहोचायची. आता म्हणजे आम्ही स्टुडिओमध्ये अँकरिंग करतो आणि तुम्हाला दिसतं, याच्यामध्ये जास्तीत जास्त तीन सेकंदाचा फरक असतो. किती? फक्त अडीच ते तीन सेकंदाचा. इतकं सगळं प्रचंड बदललेलं आहे, माध्यमं बदलली आहेत. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात माध्यमांचं ध्येय वेगळं होतं, उद्दिष्ट वेगळी होती. आता आता माध्यमं ही पूर्णतः व्यावसायिक दृष्टिकोनातनं काम करणारी माध्यमं झालेली आहेत. टीव्ही माध्यम असो किंवा वृत्तपत्र असो किंवा एखादा युट्यूब चॅनल, हे त्याला व्ह्यूज किती मिळतात, किती लोक पाहतात, त्याच्यातनं रेव्हेन्यू जनरेशन किती होतं, त्याला ॲड किती मिळतात आणि त्याचा टी आर पी किती आहे, याच्याशी सगळं जोडलेलं टीव्ही माध्यमाचं, वृत्तपत्र माध्यमाचं गणित झालेलं आहे.
एक काळ असा होता, इथे जुने काही माझे मित्र आहेत, तर त्यांच्याशी मगाशी भेटल्यानंतर मला अचानक आठवलं की त्या काळातली पत्रकारितेतली सहकारिता कशी होती की काही वेळेला असं व्हायचं की एकच माणूस जायचा रिपोर्टिंग करायला, कारण शक्यच नसायचं सगळ्यांना जाणं. मग तो एकच जायचा, सगळ्यांच्या करता फुटेज घेऊन यायचा, तेच फुटेज सगळ्या चॅनलला काही वेळेला जायचं थोड्याफार फरकानं. आता असं आहे की खिशात मोबाईल टाकला आणि स्कूटरला किक मारली की सहजपणे तालुक्याच्या, जिल्ह्याच्या कुठल्याही भागात पोहोचता येतं. पूर्वी असं होतं की एक साधारण अठरा एक वर्षांपूर्वी एक दोन टीव्ही चॅनल्स आपल्याला संध्याकाळच्या वेळेला बघायला मिळायची, त्याच्यावरच्या बातम्या बघायला मिळायच्या. अगदी पहिल्यांदा जेव्हा ई टीव्ही हैदराबादहून सुरू झालं त्यावेळेला दर तासाला पाच मिनिटाच्या बातम्या असायच्या. आता सात twenty four by seven channels आहेत महाराष्ट्रात. इथपर्यंत हे सगळं क्षेत्र प्रचंड प्रमाणात बदललेलं आहे. पण याच्या पुढची आणखीन एक गंमत सांगतो आणि मग एका महत्वाच्या विषयाकडे वळतो. आपण असं म्हणतो की टीव्ही चॅनल्सने किंवा या मोबाईलने आपलं विश्व व्यापलंय, म्हणजे दैनंदिन विश्व माणसाचं, तर ते किती व्यापलंय याच्याकरता काही थोडीशी आकडेवारी जाता जाता सांगतो. एक काळ होता ज्या वेळेला झी नेटवर्कने एक सॅटेलाइट चॅनल सुरू केलं आणि त्याच्यावरनं वाढत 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 नव्वदच्या दशकापासनं आता दोन हजार चोवीस पर्यंत इतकं बदललंय की साडेआठशे सॅटेलाइट चॅनल्स आहेत. मी यूट्यूब चॅनल्सची संख्या मोजतच नाही, ती सांगतच नाही, ती तुमच्या कल्पनेच्या पलीकडची आहेत. एकट्या नगर जिल्ह्यामध्ये, मला आता एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे उपलब्ध नाही, पण एकट्या नगर जिल्ह्यात एकेकाळी पंचवीस एक केबल चॅनल्स होती. केबल चॅनल म्हणजे काय होती, तर आपल्याला संध्याकाळी टीव्हीवर आपल्या एका केबल चॅनलवर बातम्या दिसायच्या आणि दिवसभर तिकडे पिक्चर असायचे वेगवेगळे किंवा अन्य काही कार्यक्रम असायचे. तर त्या एका चॅनलच्या झीच्या प्रवासापासनं आता तो प्रवास इतका बदलला की आता शेकड्याने नाही हजाराने काम काही नसलं आणि काही वेळेला काम असलं तरी सुद्धा सहज असे आपण बघत असतो, रील्स बघत असतो, फेसबुक बघत असतो.
आपण सगळेजण सहज म्हणजे
आपल्याला सगळ्यांना ती आता सवय लागली आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की एका गाण्यात आहे, माझ्या मुलीने मध्ये गाणं म्हटलं होतं, त्याच्यात तिच्याबरोबरची एक मैत्रीण होती, त्याच्या गाण्यातले हे शब्द होते की तुमचा माझा बॉडी पार्ट झालाय मोबाईल.
तर आता हा सोशल मीडिया, ही टीव्ही चॅनल माध्यमं ही तुमच्या आमच्या जीवनाचा अपरिहार्य भाग झाले आणि त्याचा किती मोठा प्रभाव असतो. म्हणजे मगाशी जेवताना मराठे सरांशी गप्पा मारताना त्यांनी सांगितलेल्या मुद्द्यांवर मी जेव्हा विचार करायला लागलो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की एक छोटीशी बातमी कुठल्याही चॅनलवर आलेली त्याचा आपल्यावर किती परिणाम होत असतो आणि आपण त्याच्याकडे किती गांभीर्यानं पाहत असतो. म्हणजे आपल्याला वेळ नाही तेवढा, नाही तर त्याची अनेक उदाहरणं सांगता येतील की एखाद्या छोट्याशा बातमीचा आपल्यावर किती प्रभाव होतो. एक छोटंसंच फक्त त्यातल्या त्यात उदाहरण घेऊ की एखाद्या वेळेला एखाद्या टीव्ही चॅनलला बातमी येते. आता आपण सगळे सहकारातले लोक असल्यामुळे सहकारातलं उदाहरण घेऊ की कुठल्या तरी एका कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये काहीतरी झालंय आणि टीव्हीवर बातमी येते की कोऑपरेटिव्ह बँकेत काहीतरी घोटाळा उघडकीस आलाय आणि सगळं सहकार क्षेत्र कसं धोक्यात आलंय वगैरे वगैरे अशी त्याच्यावरनं चर्चा सुरू व्हायला होते. आणि मग आपल्याला वाटतं की अरे त्या बँकेत असं काहीतरी झालं बरं का. आपल्याला समोर काय असते, फक्त एक ओळ की एका ठिकाणच्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या कुठल्या तरी एका ठिकाणी काहीतरी झालंय आणि आपल्यावर त्याचा किती परिणाम होतो. आपल्याला वाटतं अरे सगळ्या सहकार क्षेत्रातच असं झालंय का काय, कारण आपण त्याच्याकडे त्या पद्धतीने पाहत असतो, त्याच्यामुळे आपल्यावर त्या छोट्याशा बातमीचा इतका परिणाम होतो. पण मला एक गोष्ट या क्षेत्रात असलो तरी आवर्जून सांगावीशी वाटते की केव्हा जेव्हा कुठलाही न्यूज चॅनल, वृत्तपत्र एखादी बातमी देतं तेव्हा ती एकदा दोनदा पडताळून खात्री करून ती देण्याची जशी माध्यमांची जबाबदारी आहे, त्यांचं कर्तव्य आहे ते. पण मला त्याच्यात थोडीशी आता ॲडिशन करायची आहे. ती माध्यमांवर आलेली बातमी जशीच्या तशी शंभर टक्के खरी आहे की नाही याची खात्री करून घेण्याची आता वेळ आली आहे, एक प्रेक्षक म्हणून किंवा सोशल मीडियाचे वापरकर्ते म्हणून. आणि ती याच्याकरता म्हणजे पूर्वी आपण सगळ्यांनी गोष्ट ऐकली असेल, एखाद्याच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि त्याच्यासमोर एका हत्तीला उभं केलं, त्याला असं वाटतं की अरे त्याचा जाड पाय हाताला लागला की अरे हा जाड पाय म्हणजे हत्ती. एखाद्याला शेपूट हाताला लागल्यावर तो म्हणतो की हत्ती म्हणजे शेपूट, हत्ती असा असेल. तर आपल्याला सगळ्यांना या बदलत्या काळात माध्यमांच्याकडे डोळे झाकून विश्वास ठेवून बघून चालणार नाही, तर डोळ्यावरची पट्टी काढून त्याच्याकडे बघून तावून सुलाखून त्या बातमीची खातरजमा आपल्यालाही करून घेतली पाहिजे, अशी आता वेळ आली आहे. आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की स्वातंत्र्यपूर्व काळात माध्यमांचा हेतू होता समाज सुधारणा, स्वातंत्र्य मिळवणं, स्वातंत्र्य चळवळीला पोषक अशा प्रकारच्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणं, तसे विचार तयार करणं. पण आता याही माध्यमात पूर्णपणे व्यावसायिकता आलेली असल्यामुळे त्याचा टी आर पी, त्याचे आकडे, त्याच्या जाहिराती, त्याचा रीच, लोक किती तास किती मिनिटं सलगपणे तुमचं चॅनल पाहतात, या सगळ्यात माध्यमं असल्यामुळे, आणि एक माध्यमात स्पर्धा पण इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मी काही काही वेळा जेव्हा बातमी येते की आता आरबीआयच्या रेपो रेटची घोषणा होणार आहे, तर मग स्वाभाविकपणे ज्या छोट्या पतसंस्था असतात किंवा अन्य बँका असतात त्यांच्या व्याजदरांचं काय होणार याची चर्चा सुरू होते. तर काही वेळेला अशी स्पर्धा चांगली असते, पण माध्यमांचा विचार करता ही स्पर्धा आता टी आर पीची जी स्पर्धा आहे ना ती खूप अग्रेसिव्ह म्हणण्यापेक्षा काही वेळेला जीवघेणी अशा प्रकारची स्पर्धा होते की काय अशा प्रकारची स्थिती आहे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणात माध्यमं आहेत. मी ज्या टीव्ही चॅनलमध्ये काम करतो तेच टीव्ही चॅनल पाहिलं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न स्वाभाविकपणे कोणीही करतं आणि त्यात बातम्यांचा जबरदस्त मारा आपल्यावरती केला जातो. मग सकाळी आठ वाजता घडलेली एखादी घटना रात्री दहा वाजता पण ब्रेकिंग न्यूज असते. ती का असते? तर माध्यमात काम करणाऱ्या माझ्यासारख्या अनेकांना वाटतं की अरे सकाळी आठची गोष्ट आहे, ही काही आता ब्रेकिंग न्यूज नाही. पण त्याच्यातल्या काही लॉजिकल गोष्टी असतात की सकाळी आठचा प्रेक्षक वेगळा असतो, टीव्ही चोवीस तास सुरू आहे, सकाळी आठचा जो प्रेक्षक असतो तो दुपारी दोनचा प्रेक्षक नसतो, दुपारी दोनला जो टीव्ही पाहतो तो संध्याकाळी सहाला पाहतो असं नाही, आणि जो संध्याकाळी सहाला पाहतो तो रात्री दहा वाजता पाहतो असं नाही. त्यामुळे आमची सकाळी आठ वाजता ऑन एअर गेलेली ब्रेकिंग न्यूज काही वेळेला रात्री दहा वाजता पण ब्रेकिंग न्यूज म्हणूनच आपल्या समोर येते. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला विचार करायचा आहे. मगाशी गप्पा मारता मारता एक नॅरेटिव्हचा विषय आला होता आणि खरंच हे काही वेळेला नॅरेटिव्ह हा शब्द आता इथे सभागृहात असं कोणी नसेल की ज्याला नॅरेटिव्ह हा शब्द माहीत नाही, कारण आता प्रत्येकाच्या तोंडी, प्रत्येक राजकीय नेत्याच्या तोंडी, अगदी नगरसेवकाच्या तोंडी पण नॅरेटिव्ह हा शब्द आता आलेला आहे राजकारणाचा विचार केला तर. तर हे नॅरेटिव्ह म्हणजे काय, तर एखादा विशिष्ट विचार, एखादी विशिष्ट विचारांची दिशा या माध्यमातनं एक विचार पोहोचवणं किंवा त्याचा प्रभाव इतक्या मोठ्या प्रमाणात पाडणं की बाकीच्या अन्य गोष्टी खोट्या किंवा चुकीच्या वाटायला लागतात. काही वेळेला कॉपरेटिव्ह किंवा बँकिंग किंवा अशा क्षेत्राच्या संबंधात जेव्हा बातम्या येतात त्यावेळेला की बाबा काही गोंधळ झालाय का, कुठल्या बँकेचं काही झालंय का, काय नेमकं याचं पुढे होणार, किंवा रिझर्व्ह बँक खरंच छोट्या बँकांचं काय करणार आहे, आणि मग चर्चा सुरू होते माध्यमांमधनं.
ती इतक्या वेगवेगळ्या प्रकारची असते. आता तुम्ही म्हणाल की मग याच्यातली खरी चर्चा कुठली? एक चर्चा अशी होते काही वेळेला आता आरबीआयला सगळं संपवायचंच आहे, सगळं एक खांबी करायचंय. काही वेळेला वेगळ्या प्रकारची चर्चा होते की नाही हे असं काही नाहीये. तर मग आपण सामान्य कार्यकर्ते म्हणून आपल्याला वाटायला लागतं की अरे याच्यातलं नेमकं काय खरं आहे. तर हा याच्यातला विचार पोहोचवणं किंवा याच्यातनं एक विशिष्ट प्रकारचा निर्णय झालाय आणि तोच कसा खरा आहे, तोच कसा बरोबर आहे, हे त्या नॅरेटिव्हच्या माध्यमातून पोहोचवण्याचा अनेकदा प्रयत्न केला जातो. मी असं सुचवेन, जरी माध्यमात असलो तरी आपण केव्हाही आर्थिक विषयातल्या बातम्या या आलेल्या आहेत पेपरला छापून किंवा टीव्हीवर दिल्यात म्हणजे त्या शंभर टक्के खऱ्या आहेत असं न मानता त्याची केव्हाही खातरजमा परत एकदा पडताळणी अशी करून त्या बातम्यांवर विश्वास ठेवला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल तुम्हीच बातम्यांमध्ये काम करता, तुम्हीच बातम्या देता आणि तरी तुम्ही हे सांगताय, त्याचं कारण परत असं आहे, तुम्हाला माहिती आहे काही जण आर टी आय कार्यकर्ते असतात. हे आर टी आय कार्यकर्ते दोन्ही प्रकाराने त्याचा उपयोग करतात. काही जण कोणाला त्रास द्यायला म्हणून त्याचा उपयोग करतात, काही जण खरोखरच चांगल्या गोष्टींच्या करता त्याचा उपयोग करत असतात. तर त्यामुळे या माध्यमांचा उपयोग हा दोन्ही प्रकाराने केला जाऊ शकतो, किंबहुना तो अनेकदा होत असतो. म्हणून या बातम्यांच्याकडे पाहताना अधिक सजगपणे पाहिलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही बोलायला सुरुवात केल्यापासून सगळ्या निगेटिव्ह गोष्टीच सांगताय, तर असं नाहीये. याच्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी पुढच्या एक पाच मिनिटात मी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडणार आहे. जशी एकेकाळी एक टीव्ही चॅनलपासून सुरुवात झालेलं हे सगळं माध्यम आता डिजिटली इतकं पुढे गेलं, त्याचा इतका त्याच्यात बदल झाला किंवा त्याचे परिणाम व्हायला लागले. यूट्यूब चॅनल्स मोठ्या प्रमाणात आली आणि आणखीन काही वर्षांनी टीव्ही चॅनल्स बंद होऊन, म्हणजे बंद नाही होणार सगळीच्या सगळी, पण काही टीव्ही चॅनल्स बंद होतील, काही वृत्तपत्र बंद होतील आणि निवडक किंवा कमी संख्येची वृत्तपत्र फक्त राहतील, म्हणजे वृत्तपत्रांची संख्या कमी होईल, टीव्ही चॅनल्सची संख्या कमी होईल. पण याच्यात आपल्यापैकी अनेक जण, मी मगाशी माहिती घेतली त्याच्यात माझ्या असं लक्षात आलं की कोऑपरेटिव्ह सोसायट्यांचे आपण अनेक जण सदस्य आहात किंवा त्यांचेही सदस्य इथे उपस्थित आहेत, सहकारी बँकांचे आहेत, महिला बचत गटांपैकी अनेक जण इथे उपस्थित आहेत, पतसंस्थांचे आहेत, मच्छीमार सोसायट्यांचे अनेक सदस्य इथे उपस्थित आहेत.
मला असं वाटतं की या बदललेल्या माध्यमाचा, म्हणजे जे टीव्ही चॅनलपासनं आता यूट्यूब चॅनल्सपर्यंतचा जो माध्यमांचा प्रवास झालाय, याचा खूप पॉझिटिव्ह नोटवर आपण सगळ्यांनी उपयोग करून घेतला पाहिजे, कारण आपण सहकारात काम करणारे कार्यकर्ते आहोत. सहकार हा परस्पर विश्वासावर चालतो आणि त्याकरता म्हणजे एक छोटं उदाहरण देतो की सोशल मीडियाचा प्रभाव, म्हणजे मगाशी आपल्या माननीय संघटन मंत्र्यांनी सांगितलं की आपण बातम्यांपासून किंवा प्रसिद्धीपासून काही वेळेला लांब असतो, पण काही वेळेला या छोट्याशा बातमीनं मिळणारी प्रसिद्धी किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून होणारी प्रसिद्धी ही खूप पॉझिटिव्ह नोटवर सुद्धा आपल्याला घेऊन जाऊ शकते. एक छोटंसं उदाहरण फक्त देतो. आमच्याकडे ठाण्यात एक साधारण दीडशे दोनशे स्क्वेअर फुटाच्या जागेत एक छोटंसं हॉटेल सुरू झालं. अगदी सुरुवातीला तर टपरी वजाच असं ते हॉटेल होतं, नंतर थोडं मोठं झालं. साधारणपणे खाद्यपदार्थांची दुकानं, हॉटेल्स जर का चव बरी असेल तर बऱ्यापैकी चालतात. पण त्या हॉटेलने या सोशल मीडियाचा इतक्या चांगल्या प्रकारचा उपयोग करून घेतला की अक्षरशः महिन्याभरात आता तुम्ही दिवसातल्या कुठल्याही वेळेला जा, तिकडे तुम्हाला नंबर लावून उभं राहायला लागतं आपला आपल्याला सीट मिळावी याच्याकरता. का तर त्यांनी सोशल मीडियाचा खूप चांगल्या प्रकारे वापर केला. आणि याच्यात माझ्यापेक्षा मी निकिता नंतर बोलणार आहे, आणि त्याचं कारण असं की ती गेल्या अनेक वर्षांपासून या क्षेत्रात काम करते. तर माध्यमांच्याकडे पाहताना आपल्याला आकर्षण अनेक गोष्टींचं असतं, त्याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणात आपल्यावर होतो. पण ही माध्यमं आता इतक्या मोठ्या प्रमाणात बदललेली आहेत की पारंपरिक जी जुन्या काळातली माध्यमं होती ती आता काही दिवसांनी खरंच मागे पडतील का, इथपर्यंतची परिस्थिती तयार झाली आहे. वर्तमान परिस्थितीमध्ये मीडिया काय काय प्रकारची भूमिका बजावतो, तर अनेकदा आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की मीडिया अत्यंत सेन्सेशनल अशा प्रकारच्या बातम्या देतो. तुम्ही त्याबद्दल थोडंसं बोलून मी थांबतो, कारण आपल्या सगळ्यांवर त्याचा प्रभाव असतो आणि नंतर आपल्याला जो काही थोडा वेळ प्रश्नोत्तरांच्या करता मिळेल तर त्याच्यात तुम्ही त्याच्याबद्दलचे प्रश्न विचारालच. पण माध्यमांची आता सध्या एक वेगळ्या प्रकारच्या अवस्थेतली कोंडी झाली आहे. म्हणजे मी असं म्हणेन की आपल्याकडे आपण असं म्हणतो की एखाद्याचं वय अठरा झालं की त्याला मतदानाचा अधिकार येतो किंवा तो वयात आला असं आपण म्हणतो. सध्या टीव्ही माध्यम हे त्या अर्थाने वयात आलंय असं मला वाटतं, कारण काही दिवस पूर्वीपर्यंत टीव्ही माध्यमांना खूप वेगवेगळ्या दिशा समोर आहेत असं वाटत होतं, पण आता अलीकडे टीव्ही माध्यमांना असं वाटतंय की आपण जर का एक लोकांचा आवडता शब्द आहे तो म्हणजे बंबार्डिंग केल्यासारखं टीव्ही माध्यमं काही वेळेला करतात का, तर सध्या टीव्ही माध्यमांना त्यांचा व्ह्युअर टिकवण्याकरता, प्रेक्षक टिकवण्याकरता लोकांवर वेगवेगळ्या प्रकारचं बंबार्डिंग करण्याशिवाय पर्याय नाही, म्हणून कदाचित टीव्ही माध्यमं खूप ॲग्रेसिव्हली अनेक प्रकारच्या बातम्या आपल्यासमोर सादर करत असतात. या सगळ्या बातम्या प्रामुख्यानं पॉलिटिकल सेंट्रिक अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला वाटतात आणि त्याच्यात काही प्रमाणात तथ्य सुद्धा आहे. जशा जशा निवडणुका आणखीन जवळ येतील किंवा तारखा जाहीर होतील मग आपल्याला असं लक्षात येईल की अहो रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, आणखीन प्रॉब्लेम आहेत, कांद्याच्या भावाचं काहीतरी झालंय किंवा अन्य काही समस्या आहेत. पण ज्यावेळेला अशा प्रकारच्या एखाद्या मोठ्या घटना, निवडणुका किंवा अन्य काही प्रसंग असतात त्यावेळेला माध्यमांना चोवीस तास त्या व्यतिरिक्त कुठल्याही बातम्या दिसत नाहीत. आणि हे शेवटी असतं सगळं प्रेक्षकांच्या करता, म्हणजे कश कशा प्रेक्षकांच्या करता, तर तुम्हाला ते सगळं हवं असतंच असं दरवेळेला नसतं. तर चॅनलला त्यांचा टी आर पी, व्ह्युअरशिप ही कायम राहावी, ती कायम मिळावी आणि प्रेक्षकांनी जास्तीत जास्त चॅनल पाहावं याच्याकरता अधिक आक्रमकपणे बातम्या अनेकदा आपल्यासमोर सादर केल्या जातात. मला असं वाटतं की माध्यमांबद्दल आपल्यापैकी अनेकांच्या काही तक्रारी सुद्धा असतील, तर त्या तक्रारीतल्या काही तक्रारी नंतर मला ऐकून घ्यायला आवडतील. पण इथून पुढच्या काळात या बदललेल्या माध्यमात सोशल मीडियाकडे आपल्याला अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. किंबहुना सोशल मीडियात तुम्ही किती प्रभावी राहता किंवा सोशल मीडियात तुम्ही तुमची बाजू, तुमचे मुद्दे, तुमचं उत्पादन किती प्रभावीपणे मांडता यातूनच तुम्हाला अधिकाधिक जसा टीव्ही चॅनलला प्रेक्षक मिळू शकतो तशाच पद्धतीने एखाद्या महिला बचत गटाला उत्तम ग्राहक मिळण्याकरता सुद्धा या सोशल मीडियाचा अप्रतिम आणि उत्तम उपयोग आपल्याला करता येऊ शकतो. बोलण्याच्या नादात मी खरं तर कदाचित एक दोन अनावश्यक मुद्देही तुमच्यासमोर मांडले असतील, पण आता याच्यातला जो सोशल मीडियाचा पार्ट आहे की जो आता अत्यंत अपरिहार्य आणि आवश्यक झालेला आहे, तर त्याबद्दल मी निकिता भागवत यांना विनंती करतो की त्यांनी आपल्यासमोर थोडक्यात त्याच्यातला भाग मांडावा आणि मग आपण थोडासा वेळ प्रश्नोत्तरांच्या करता देऊ.
मला मगाच मगातपासनं खरं तर थोडंसं दडपण आलं होतं आणि ते दडपण याच्याच करता आलं होतं की मराठे सरांसारखे अनेक जण समोर बसलेले आहेत, त्यामुळे कदाचित माझ्या मांडत्यां मांडताना मी एखाद दुसरा मुद्दा माझ्याकडनं राहिला असेल तर मी मराठे सरांची दिलगिरी व्यक्त करतो. आपण मला इकडे संधी दिली याबद्दल आपले मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.